नवी मुंबईतील सिडकोच्या घरांच्या अवास्तव वाढीव किमतीविरोधात मनसे पुन्हा एकदा आक्रमक झाले. गणेशोत्सवपर्यंत सिडकोच्या घरांच्या किमती कमी कराव्यात, अन्यथा मनसे दिंडी मोर्चा काढत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घराला घेराव घालत आरती करणार असल्याची घोषणा करण्यात आली. अधिवेशनात विविध पक्षाच्या नेत्यांनी आवाज उठवूनही अद्यापपर्यंत सिडकोच्या घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय झाला नसून उपमुख्यमंत्र्यांना जाग करण्यासाठी मनसे रस्त्यावर उतरेल, असा इशारा मनसे शहराध्यक्ष गजानन काळे यांनी दिला आहे.
गेली सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको सोडतधारकांबरोबर आहे. सातत्याने मोर्चे, आंदोलनं केलीत, विधिमंडळात हा प्रश्न मांडला गेला आहे, पण अद्यापही एकनाथ शिंदे साहेबांकडे बैठक न झाल्यामुळे हा प्रश्न प्रलंबित आहे असं सिडको MD सांगतायत. शिंदे साहेबांची आम्ही अनेकदा वेळ मागितली, बैठक झालेली नाही. जर पुढच्या 2 दिवसात ही बैठक घेऊन 26,000 सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती 20 ते 30 टक्क्याने कमी झाल्या नाहीत तर खासदार नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे साहेबांच्या ठाणे इथल्या निवासी, नाहीतर वर्षा बंगल्यावर जायला ऐन गणपतीत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सिडको सोडतधारक कमी करणार नाहीत. ऐन गणपती देऊन आम्ही आरती करणं असेल नाहीतर घेराव घालणं असेल, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून नक्की.